नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सिक्युरिटी बोर्ड, तर या डिपार्टमेंटच्या जागा निघालेल्या आहेत. डायरेक्ट इंटरव्ह्यू थ्रू या जागा फिल केल्या जाणार आहेत. त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ, सेंटर एक, बत्तीस मजला, World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai येथे आहे. तर या डिपार्टमेंटची ॲड इथे निघालेली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे शासनाचे वैधानिक महामंडळ आहे, जे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत केंद्र व राज्य शासनाची कार्यालय, त्यांचे उपक्रम, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, शासकीय किंवा निमशासकीय संस्था याद्वारे या बाबतीत स्वतंत्र तरतुदी करून निर्माण केलेले मोठे पूल, विशेष आर्थिक क्षेत्र, खाजगी बंदरे व लहान धक्के, धरणे, द्रुत गतिमार्ग इत्यादी पायाभूत सुविधांना आणि मॉल्स, मल्टिप्लेक्स, क्लब, हॉटेल इत्यादी यासह वाणिज्यिक आस्थापनांना सक्षम प्राधिकारी यांनी केलेल्या विशेष विनंतीवरून सुसज्ज मनुष्यबळामार्फत व्यावसायिक सेवा पुरवून त्यांचे अधिक चांगले संरक्षण करण्यासाठी त्यांना सुरक्षा पुरविण्यासाठी अशा आस्थापनांना व संस्थांना तंत्रविषयक सल्ला देण्याकरिता मनुष्यबळामार्फत सुरक्षा व संरक्षण पुरविणे हे महामंडळाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर या संदर्भात हे महामंडळ काम करतं. तर पहिलं पद आहे सहसंचालक, ज्युनियर डायरेक्टर, पश्चिम विभाग, मुंबई, एक पद आहे. दुसरं आहे सुरक्षा पर्यवेक्षीय अधिकारी, एस एस ओ, तर मुंबई विद्यापीठ यासाठीचं एक पद आहे. पुढचं आहे प्रतीक्षाधीन यादी तथा ना नामिका सूची, एकूण पाच पदे आहेत. उपरोक्त अनुक्रमांक वन व दोन या पदाव्यतिरिक्त रिटायर्ड ए सी पी दर्जाचे अधिकारी यांची एस एस ओ आणि ज्युनियर डायरेक्टर अशा नव्याने निर्माण झालेल्या होणाऱ्या पदांवर नियुक्तीसाठी अधिकाऱ्यांची ना नामिका सूची ही असणार आहे. वरील पदांसाठीचा निकष जो आहे, एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत एकसष्ट वर्षापेक्षा अधिक त्यांचं वय नसलं पाहिजे. किमान आवश्यक पात्रता जी आहे ते महाराष्ट्र राज्य पोलीस दलातून किंवा राज्य राखीव पोलीस दलातून सहाय्यक पोलीस आयुक्त किंवा पोलीस उपनिरीक्षक सशस्त्र निशस्त्र या पदावर सेवानिवृत्त झालेले अधिकारी ते असले पाहिजेत. त्याचबरोबर किमान शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेचे पदवी त्यांच्याकडे असलं पाहिजे. वर नमूद दोन्ही पदांसाठी मुंबई शहर व परिसरातील संबंधित विभागात राहत असलेले व त्या भागात पोलीस खात्यात असताना नोकरी केलेले उमेदवार यांना प्राधान्य देण्यात येईल. वेतन हे पन्नास हजार रुपये त्यांना असणार आहे. पदाची कर्तव्ये इथे दिलेली आहेत, ती तुम्ही ह्या पी डी एफमधनं वाचू शकतात. पी डी एफ तुम्हाला आमचा टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या चॅनलला अवेलेबल करून दिले जाईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या लिंक असतील, तेथून तुम्ही पी डी एफ मिळवू शकतात. मुंबई विद्यापीठ यासाठी सुरक्षा पर्यवेक्षी अधिकारी जे असतील त्यांचेही काय कार्य असणार, जॉब डिस्क्रिप्शन काय असेल ते इथे दिलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक पी आय यांची सुरक्षा पर्यवेक्षीय अधिकारी एस एस ओ या पदासाठी प्रतीक्षाधीन यादी तथा नाम नामिका सूची एकूण दहा पदे हे करण्यात येईल. पुढील एक वर्ष किंवा नव्याने जाहिरात देण्याच्या दिनांकापर्यंत ज्यापैकी जे आधी येईल तोपर्यंत मुंबई महानगर प्रदेश, पुणे, ठाणे, पनवेल, रायगड या परिसरातील नव्याने निर्माण झालेले होणाऱ्या पदांवर नियुक्तीसाठी अधिकाऱ्यांची नामिका सूची ही तयार करण्यात येईल. वय जे असेल तर एकसष्ट वर्षापर्यंत असणार आहे. किमान आवश्यक पात्रता जी आहे, नमूद पदांसाठी महाराष्ट्र राज्य पोलीस दलातून, राज्य राखीव पोलीस बलातून पोलीस निरीक्षक सशस्त्र निशस्त्र या पदावरनं सेवानिवृत्त झालेले अधिकारी हे असतील. किमान शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेतील पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. वेतन हे पंचेचाळीस हजार रुपये त्यांना दिलं जाईल आणि त्यांचे कार्य काय असणार आहे, पदाचे कर्तव्य ते इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते तुम्ही वाचू शकतात. अर्ज सादर करण्याची पद्धत असेल, इच्छुक व पात्र उमेदवार यांनी यासोबतच्या विहित नमुन्यातील आपला अर्ज महामंडळास खालील पत्त्यावर प्रत्यक्ष हजर राहून किंवा पोस्टाने पाठवण्यात यावेत. तर अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई, सेंटर एक, बत्तीस मजला, World Trade Center, Cuffe Parade, Mumbai चारशे चारशे झिरो झिरो पाच. दूरध्वनी आणि फॅक्स नंबरसुद्धा नमूद करायचा आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी हा एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत वेळ अठरा वाजेपर्यंत तुम्हाला हे अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर मुलाखतीसाठी हजर राहावयाचे ठिकाण व दूरध्वनी क्रमांक पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, Mumbai, World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai. तर इथेच तुम्हाला मुलाखतीसाठी यायचं आहे. मुलाखतीवेळी उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रामध्ये तुमचा वैयक्तिक माहिती असेल, बायोडाटा, रिझ्युमे असेल, त्याचबरोबर शैक्षणिक कागदपत्र असतील, सेवानिवृत्त प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ओळखपत्र असणं गरजेचं आहे, निवृत्ती वेतन पुस्तिकेची प्रत असेल, photo, PAN card, Aadhaar card असेल, मागील पाच वर्षाचे ए सी आर तुम्ही सोबत आणायचे आहेत. इतर महत्त्वाच्या सूचना उमेदवारांना इथे देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.